राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री दीपक कांबळे साहेब, संस्थापक तथा मुख्य महासचिव माननीय श्री कमलेश शेवाळे देवासर, महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष माननीय सौ धनश्री उत्पात मॅडम, विश्वस्त तथा महाराष्ट्र राज्य सरचिटणीस माननीय श्री प्रशांत निकम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांची समक्ष भेट घेत लक्ष्मीपुरी व्यापारपेठेतील प्रतिबंधित प्लास्टिकच्या होलसेल विक्रेत्यावर गुन्हा दाखल करून संबंधित व्यापाऱ्याला वेळोवेळी महानगरपालिकेच्या भ्रष्ट कर्मचाऱ्यांकडून मिळालेली साथ संघटनेने पुराव्यानिशी आयुक्तांना सुपूर्द करीत कारवाईबाबतचे निवेदन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आयुक्तांना दिले आहे. आयुक्तांनी याबाबत स्वतः जातीनिशी लक्ष घालून या गंभीर प्रकरणात भ्रष्ट कर्मचाऱ्यांना सोडणार नसल्याचं आश्वासन दिलं आहे. तसेच शहरात हजारो किलो प्रतिबंधित प्लास्टिक रोज विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांना पोलीस कारवाईला सामोरं जावं लागेल आणि याबाबत आश्वासन दिलं आहे. स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटनेने अतिशय अभ्यासपूर्ण आणि पुराव्यानिशी तक्रार दाखल केल्यामुळे आयुक्तांनी संबंधित निवेदन सखोल चौकशी करून कोल्हापूर महानगरपालिका प्लास्टिक मुक्त केल्याशिवाय राहणार नाही असे सांगितले. आणि यावेळी स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष PD Sardesai sir, संघटनेच्या पश्चिम महाराष्ट्र सचिव माननीय सौ वैशाली कांबळे यांच्यासह संघटनेचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते.